महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेखसंग्रहातून राजा जंगलाचा पण. सामान्य माणसाला झाडावर चढवायचे कसे आणि पाडायचे कसे हा राजकीय नेत्याचा धर्म बनला आहे. हरभऱ्याच्या झाडावर चढविणे अशा शब्दांत खेड्यात त्याची अवहेलना होते. बेरकी माणसांना हे जमते. आदिवासी हा जंगलचा राजा आहे असे सांगितले जाते. राजा म्हणजे तरी काय? तो तर खऱ्या अर्थाने राजा असेल तर त्याच्या इतका दरिद्री माणूस अन्य दुसरा नाही. तो जंगलातच राहतो, मिळेल ते खातो, अगदी कंदमुळापासून कच्च्या मांसापर्यंत. मुळातच त्याला कशाचीही भीती नसते. जवळ काही असेल तर भीती बाळगावी. अंगावर पुरते कपडे नसतात. एक लंगोटी लाज झाकण्यासाठी, राहण्यासाठी एखादे झोपडे काट्याकुट्याने तयार केलेले. चिमणी जशी इकडून तिकडे धागादोरा गोळा करून खोपा करते तसाच आदिवासींचा प्रकार होय. कौतुक त्यांचे नाही, चिमणीचे. वर पुन्हा त्याला जंगलचा राजा म्हटले की तोही आनंदी आणि म्हणणारा कर्तव्यातून मुक्त. पण तो कसा राहतो, काय खातो, कोणाकोणाशी त्याला संघर्ष करावा लागतो, त्याचा वेठबिगार म्हणून लोक कसा वापर करून घेतात याच्या अनेक कहाण्या ऐकायला मिळतात. जमीनदाराचा अंमल त्यांच्यावर असतोच. करड्या नजरेखाली त्यांना वावरावे लागते आणि काम नाही ऐकले तर पोलीसही त्यांना हिसका दाखवतात. श्रमातून मिळवलेले चार दोन पैसे हिसकावून घेऊन जातात. दाद ना फिर्याद, वाली कुणीच नाही. आदिवासी संघर्ष समितीसारख्या संस्था न्याय अन्यायाला वाचा फोडतात. दखल कुणी घेत नाही. आदिवासी डोंगराळ भागात राहतो, जगापासून दूर, राजकीय हेव्यादाव्यापासून दूर. स्वीकारलेली मोलमजुरी करण्यातच त्यांचा जन्म जातो. मैलोनमैल रस्ते त्यांच्यासाठी नसतात. पाण्याची सोय नसते. अन्नधान्य मिळवण्यासाठी पायपीट करावीच लागते. देश स्वतंत्र झाल्यानंतर त्यांच्या उद्धाराच्या घोषणा खूप झाल्या. आदिवासींमध्ये असलेल्या जाती उपजाती त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन अनेकांनी त्यांचे शोषण केले. अजूनही ते चालूच आहे. असा हा कष्टकरी कामकरी राजा. देश स्वतंत्र झाल्यानंतर त्याच्यात काही अंशी बदल झाला एवढेच. अजूनही त्याची कर्मकांडातून सुटका झालेली नाही. त्यांनी त्यांची संस्कृती जपली, खाणेपिणे जपले, शरीरयष्टी जपली, सांस्कृतिक परंपरा कायम ठेवली, नाचगाण्यातील वैविध्यही जपून ठेवले. अजून तरी त्यांच्यावर दूरदर्शन मालिकेचा परिणाम झालेला नाही, होणारही नाही. दूरदर्शनचे विषय कोणत्याच अर्थाने त्यांना पेलवत नाहीत. जंगलचा राजा म्हटले की काम भागले. त्याने आहे तसेच राहावे यासाठी सर्वांची धडपड. त्यांची श्रमशक्ती देशा उभारणीच्या कामाला उपयोगी पडावी असा आपला प्रयत्न असतो. ते राकट असतात, धडधाकट असतात, उंचपुरे असतात. ओझे वाहण्याची क्षमता त्यांच्या हाती असते. पडेल ते काम करण्याची त्यांची तयारी असते. त्यांनी किती दिवस डोंगरी भागात राहून सरंजामदारांची सेवा करावी? त्यांनी किती दिवस डोंगरी भागात राहून सरंजामदारांची सेवा करावी? विकासाची गंगोत्री उंच डोंगरावर राहण्यापर्यंत घेऊन जाता आली नाही कोणाला. त्यांच्या असहाय्यतेचा फायदा उचलतात सगळेच जण. आदिवासी तरुणींना भोगवस्तू समजून वापरणारे नेते नाटकं फार करतात. प्रसंगी त्यांचे मोठेपण शब्दात वर्णन करतात. म्हणतात, यांच्यासारखी माणसं नाहीत. डोंगरी आदिवासी हा मुलूख सर्वच स्थानी अजून झोपलेला. प्रामाणिक असूनही ते चोरासारखे जिणे जगतो आहे. त्यांचे एक भले असते. ते एकमेकांच्या वस्तूला कधी हात लावीत नाहीत. शिकलेले नसतानाही हा चांगला संस्कार त्यांच्यावर कोणी केला? हात लावावा वाटेल तिथे असे काहीच नसते त्यांच्याजवळ. उघडे नागडे डोंगर, उघडे मोकळे आकाश, झाडं कुपट्यांपासून केलेला खोपटं, कुणाच्या तरी दयेमुळे मिळालेली जमीन, तीही अनेकांची गहाण पडलेली. जवळच्या गावातील एखाद्या जमीनदाराकडं पूर्वी त्यांना लग्नात पैसा लागत नव्हता, आता लागतो म्हणे. शहरीकरणाचे वारे त्यांनाही बगलेत घेऊन प्रसन्नपणे वाहते आहे. शिकली सवरलेली माणसं पैशासाठी, हुंड्यासाठी मुलीला जिवंत जाळतात. आदिवासी तसे करीत नाहीत. काही काही जातील तर पत्नी मिळवण्यासाठी नवऱ्या मुलालाच पैसा द्यावा लागतो. म्हणून हुंडाबळीची शक्यता कमी. मुंबई, बेलापूर, रायगड, अलिबाग, पेण, पनवेल म्हणजे कोकणपट्टीतील आदिवासींना खाऱ्या वाऱ्याची सवय आहे. लग्न लावताना किंवा एखाद्या आजाराच्या वेळी पैसा लागतो. त्यावेळी ही माणसं सावकाराच्या दारात उभी राहतात. सावकारी अजून गेलेली नाही. छुप्या मार्गाने ती चालू आहे. एखादा एकर जमीन लिहून घेऊन पैसा दिला जातो. याहीपेक्षा भयंकर म्हणजे पोलिसांना किंवा तलाठ्याला हाताशी धरून कागदपत्र बदलली जातात. मिठागरात कोळशाच्या वखारीत आजही आदिवासी काम करतो, पण वेतन मिळत नाही. वेठबिगारीसाठी त्यांच्या बाहूंचा वापर होता. वीटभट्ट्यांवर, रस्त्याच्या कामावर, शेतजमिनीत मोलमजुरी करण्यासाठी ही जमात कामाला येते. तरीही हे राजे कसे? जंगलचा राजा तर सिंह, त्याच्याइतकी ऐट आदिवासींची नाही. सिंह डरकाळी फोडतो, प्रसंगी माणसं खाऊन टाकतो, मोठमोठ्या जनावरांचे पोट फाडतो आणि डोंगरी भागातील माणसांची झोप हैराण करतो. आणि हा आदिवासी माणूस, ज्याला आपण जंगलचा राजा म्हणतो, तो अजून डरकाळ्या फोडत नाही, आवाज काढत नाही, मनगटाचा जोर दाखवीत नाही, तरीही आपण त्याला राजा ही उपाधी देतो. सगळेच राजे काही शिवाजी, अकबर नसतात. हल्ली लोकशाहीत तर जो अन्याय, अत्याचार, पिळवणूक करतो, धाक दपटशाही करतो, जनतेचे अहितच बघतो, त्याला आपण राजा म्हणतो. दोन्हीही प्रकारच्या व्याख्यांत, चौकटीत हा आदिवासी बसत नाही. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर ज्याला अजून पिण्यासाठी स्वतंत्र पाणी मिळवता आले नाही, औषध मिळवता येत नाही, तो कसला राजा? तुम्ही काहीही म्हणा हवे तर, तो त्याच्या पद्धतीनेच जगतो आहे. तुम्ही तुमच्या राजकारणासाठी त्याचा जरूर उपयोग करून घ्या. त्यांची एक वेगळी जीवनशैली आहे, त्यांची म्हणून एक चित्रशैली आहे. अर्धान का होईना लयदार नृत्य आहे, भाषेदार लफेदारपणा आहे. गुर्मी नाही, मगरुरी नाही, अखंड तांडव नाही, कारण त्यांना त्यांचे हक्कच अजून काढलेले नाहीत. दिलं तर घेतात, नाही दिलं तर रागावत नाहीत. त्यांचा फायदा जनता उठवते. ते रागावले तर खूप काही करू शकतात, तुमचं जिणं हराम करू शकतात. तुम्ही सहज त्यांच्या वस्तीवर गेलात तर ते त्यांच्या भाषेत तुम्हाला बसा म्हणतील. असेल सतरंजी तर सतरंजी टाकतील, नाहीतर बाजलं लावली असेल नवसागराची माठात तर घेता का म्हणून विचारतीलही, गावठी आहे म्हणतील. कोरभर भाकरी नाचणीची आणि वर हिरवकंच चटणी टाकून खावा म्हणतील. शहरी माणसाला चार कोसावरून मेहनत करून आणलेलं पाणी अगदी गच्च मडकं भरून पुढे करतील. हाच आदिवासी चुकून आपल्या दारात आला तर त्याला आपण साधी ओळखही दाखवणार नाहीत. हे सगळे लक्षात घेतले तर त्याला हवं तर मोठ्या मनाचा राजा म्हणा. ज्यांच्या वाट्याला अजून काहीच आले नाही त्यांना असे म्हणून आपण काय मिळवतो? एक कबूल, तो जंगलात राहायला घाबरत नाही, श्वापदांना भीत नाही. हल्ली तो घाबरतो पण खाकी कपड्यातील पोलिसांना. पोलीस तर माणूसच, परंतु या माणसाची त्यांना इतकी भीती का वाटावी? दूरवर नजरेसमोर खाकी कपड्यातील माणूस दिसला की ते घाबरतात, पळायला लागतात. पोलिसांनी त्यांचे काय घोडे मारले आहे? पोलीस त्यांचा छळ करतो असे नाही, त्याला कोणीतरी वाईट मार्ग दाखवणारा असतो आणि पैशाच्या जोरावर हे सगळे प्रकार घडवून आणत असतो. या सर्वांच्या विरुद्ध झुंज देण्याची, संघर्ष करण्याची ईर्ष्या त्याच्यात नसते. खरंच तो वर्तणुकीने माणूस असतो आणि मनाने देखील. शिक्षण घेऊनही जे गुण आपल्यात नसतात ते त्यांच्यात कसे येतात कोणास ठाऊक. राजा जंगलाचा पण हा महावीर जोंधळे यांचा ललित लेख येथे समाप्त. त्रिपुटी, महावीर जोंधळे.